रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीतील प्रभाग दहा मधील पाणी टंचाईवर मात. स्वखर्चातून कुपनलिका खोदून आमदार डॉक्टर राहुल आवाडे ठरले जलदूत. गेल्या अनेक वर्षापासून इचलकरंजी येथील प्रभाग दहा मधील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत होती. इथल्या नागरिकांना होत असलेला त्रास लक्षात घेऊन येथील माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांनी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या समोर इथली पाणी टंचाई आणि त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास याची वस्तुस्थिती मांडली आणि आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी क्षणाचा देखील विलंब न लावता या भागातील लिगाडे हॉस्पिटलजवळ कूपनलिका खोदण्याचा निर्णय घेतला. बघता बघता कूपनलिकेला एक दोन नव्हे तर तब्बल पाच इंच पाणी लागलं.
यावेळी इथल्या नागरिकांनी पाणी टंचाईमुळे आम्हाला होणाऱ्या त्रासातून मुक्त करायचंच या आमदार डॉक्टर राहुल आवाडे व माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांच्या प्रबळ इच्छाशक्तीमुळेच कुपनलिकेला एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी लागल्याची भावना बोलून दाखवत आमदार डॉक्टर राहुल आवाडे व माजी नगरसेवक राजू बोंद्रे आमच्यासाठी देवदूतासारखेच आहेत आणि आता तर ते आमचे जलदूतही बनल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. इथल्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांनी विशेष प्रयत्न केले. या ठिकाणी मारुती सुतार, प्रकाश मोहिते, मनोज मोहिते, महेश पाटील, सुरेश पाटील, बाळासो पाटील, मेघराज दौड, Dattatray Gurav, Ashok Gurav, D C doctor Lingade, Dattatray Dalvi, Ganesh Dalvi, Balu Shinde, Bhau Patil, Pundalik Patil, Sachin Mohite, Dasharath Sutar, Kailas Patil, Santosh Patil, Bhaskar Bhandigare, Deepak Sangavkar, Kiran Yadav हे नागरिक आणि अर्चना पाटील, धनश्री दौड, माधुरी सुतार, शुभांगी पाटील, जयश्री गुरव, सानिका गुरव, भारती गुरव, मेघा गुरव, रुपाली गुरव, डॉक्टर सौ लिगाडे, प्रिया दळवी, गीतांजली पाटील, कमल पाटील, रुपाली पाटील या महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.